आज आपण पाहणार आहोत चमचमीत वांग्याचं भरीत कसं बनवायचं. भरीत बनवण्यासाठी इथे मी हिरवी वांगी वापरत आहे, याऐवजी तुम्ही कोणतीही वांगी यासाठी वापरू शकता. भरीत बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही वांगी घेता तेव्हा ती वांगी कोवळी घ्या, म्हणजे भरीत छान असं मऊसूत तयार होतं. या अगोदरसुद्धा तुम्ही खूप वेळा भरीत बनवलं असेल, पण अशा पद्धतीने भरीत एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शक्यतोवर भरीत बनवण्यासाठी फ्रेश वांग्यांचा वापर करा. जर वांगी फ्रेश नसतील तरीसुद्धा 5 ते 10 मिनटं पाण्यामध्ये ही वांगी बुडवून ठेवा, म्हणजे ही वांगी छान अशी टवटवीत दिसतात. सर्वात आधी वांगी धुतल्यानंतर याला सुती कापडाने पुसून घ्यायचं. नंतर चाकूच्या मदतीने या वांग्यांना हलकेसे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे. कट यासाठी द्यायचे की यामुळे आपल्याला वांग्याला कीड लागली आहे की नाही ते कळतं. प्रत्येक वांग्याला मी 5 कट देत आहे. बघू शकता अशा पद्धतीने. हे कट देत असताना फार जास्त खोलवट कट द्यायचे नाही, अगदी हलकेसे कट द्यायचे आहेत. बघू शकता वांग्यांना कट दिल्यानंतर याला तेलसुद्धा लावून घ्यायचं. सर्वात आधी हाताला थोडं तेल घ्यायचं आणि हे तेलसुद्धा आपल्याला या वांग्यांना लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे हे वांगे चटकन भाजून होतात आणि याच्या सालीसुद्धा खूप लवकर बाहेर निघतात. इथे वांगी मी गॅसच्या फ्लेमवरतीच भाजत आहे. जर तुम्हाला वांगी गॅसच्या फ्लेमवरती भाजायची नसल्यास तुम्ही एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून अशाच पद्धतीने ही वांगी भाजू शकता. पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि नेहमी वांगं चेक करायचं, म्हणजे एका बाजूने करपत नाही. फ्लेमवर भाजत असाल तर सर्व बाजूंनी आपल्याला हे वांगं पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखं हे वांगं भाजून तयार होतं. ही दोन्ही वांगी भाजून थंड करून घेतलेली आहे आणि याच्या सालीसुद्धा आता आपण काढून घेऊया. वांगी खूप लवकर भाजल्या जातात, पण त्याचा देठाचा भाग खूप वेळा कच्चा राहतो, म्हणून देठाचा भागसुद्धा छान असा भाजून घ्यायचा. वांगी छान अशी भाजून थंड झालेली आहे आणि याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता ही वांगी चमच्याच्या मदतीने छान असे मॅश करून घेत आहे. जर तुम्हाला भरिताला फोडणी न देता खायला आवडत असेल तर यामध्येच तुम्ही तिखट, मीठ, कांदा आणि आवडेल तो मसाला टाकून अशाच पद्धतीने तेल मीठ घेऊनसुद्धा तुम्ही हे भरीत खाऊ शकता. पण आज आपण इथे या भरिताला फोडणी देणार आहोत. यासाठी कढाईमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये छान असे 2 ते 3 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे.
अर्धा चमचा यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ही पेस्टसुद्धा या तेलावरती छान अशी तळसून घ्यायची आहे. जेव्हा केव्हा आमच्या घरात भरीत बनवतात तेव्हा त्याबरोबर खाण्यासाठी ज्वारीच्या पिठाच्या भाकरीसुद्धा नक्की बनवतात. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट आपण टाकून घेतलेला आहे. हे भरीत मी थोडंसं तिखटच बनवत आहे, कारण हे भरीत आज आम्ही ज्वारीच्या पिठाच्या भाकरीसोबत खाणार आहोत. तसं बघितलं तर चपातीसोबतसुद्धा हे भरीत खूप छान लागतं, पण जेव्हा हेच भरीत आपण ज्वारीच्या पिठाच्या भाकरीसोबत खातो तेव्हा या भरिताची आणखी चव वाढते. आपलं भरीतसुद्धा छान असं तळसलं गेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, तुमच्याशी बोलता बोलता भरीतसुद्धा इथे रेडी झालेलं आहे. हे भरीत मी खूप वेळा मुलांना डब्यावर देण्यासाठी बनवत असते. जेव्हा केव्हा आपण रस्सा भाज्या मुलांना डब्यात देतो तेव्हा त्या भाज्या मुलं सांडवण्याची खूप जास्त शक्यता असते, म्हणून अशाच पद्धतीच्या सुक्या भाज्या तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा नक्की बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.